आगामी विधानसभा निवडणुका पाहता भारतीय जनता पार्टी गोंदिया जिल्ह्याच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यात जिल्हा अधिवेशन आयोजित करण्यात आले असून भाजप कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे येणार होते. मात्र नागपूर ग्रामीण भागात एक आंदोलन सुरू असून बावनकुळे हे त्या ठिकाणी गेल्याने गोंदियात आयोजित जिल्हा अधिवेशनाला येऊ शकले नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांना दौऱ्याची माहिती होताच कार्यकर्ते देखील उठून पळाले. तर नुकतेच विधान परिषद सदस्य म्हणून निवडून आलेले डॉक्टर परिणय फुके यांनी कार्यकर्त्यांना आणि माध्यमांना भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे काही कारणानिमित्त येऊ शकणार नाही अशी माहिती दिली.
आणि आताही ते प्रयत्न करून राहिले येण्याचा, पण नागपूर ग्रामीणमध्ये, नागपूर जिल्ह्यात मोठं एक आंदोलन भारतीय जनता पार्टीतर्फे पुकारण्यात आलेलं आहे आणि त्या आंदोलनामध्ये हजारो लोक तिथे उपस्थित झालेले आहेत, जे तिथे डिस्ट्रिक्ट बँकेत जो घोटाळा झाला त्या संदर्भात ते आंदोलन करतात आणि खातेधारकांचे पैसे वापस करण्यासंदर्भातलं ते आंदोलन आहे. आणि म्हणून त्या आंदोलनात भेट देऊन तिथे सगळ्यांनी, त्या लोकांनी, ज्या तिथचे सामान्य नागरिक आहे, सामान्य शेतकरी आहे, त्यांनी बावनकुळे साहेबांना तिथे त्या आंदोलनात बोलवलं. त्या आंदोलनात गेल्यामुळे ते इकडे येऊ शकले नाही.
तर सडक अर्जुनी विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे हे आमदार असल्याने मागील आठवड्यात राष्ट्रवादी नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सडक अर्जुनी तालुक्यात आपलाच आमदार निवडून येईल असं सूचक वक्तव्य खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्ता मेळाव्यात केले होते. त्यामुळे तर नाही ना आजच्या अधिवेशनात भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी पाठ तर फिरवली नाही, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे.